मी Dinesh Patil. मी आता उभा आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि आंबर ऋषी यांच्या आध्यात्मिक तपश्चर्याने पावन अशा श्री क्षेत्र आंबर्डे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर, डोणजाई जोतिबा मंदिर या ठिकाणी मी आहे. या ठिकाणी नवरात्रीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी या मंदिराचं पावित्र्य आणि भाविकांचं मनोगत आणि या ठिकाणी मुख्य गुरव आणि ढोलवादक यांचं आपण मनोगत व्यक्त जाणून घेणार आहे की आज कशा प्रकारे हा उत्सव साजरा केला जातो. प्रॉपर चेहरा थांबून दे. आपण जोतिबा डोणजाईच्या मुख्य गाभाऱ्यात आहे, जे पहिल्यापासून इथं देवस्थान आहे ते मुख्य गाभाऱ्यात आहे. इथं पहिलं जुनं मंदिर होतं, ते गावकऱ्यांनी हे असं भव्य दिव्य असं मोठं मंदिर बांधलेलं आहे. आपण आता आपल्या देवस्थानाचे मुख्य पुजारी गुरव हे आपल्या सोबत आहेत आणि कशा प्रकारे देवीचा घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत कशा प्रकारचा कार्यक्रम होतो ते आपल्याला माहिती देतील.
आंबर्डे गावचे ग्रामदैवत श्री डोणजाई ज्योतिर्लिंग. आपल्या गावच्या या मंदिराचा खूप मोठा इतिहास आहे. तसं पाहता बघितलं तर नवरात्रीमध्येच महात्म्य आहे असातला काही विषय नाही. पूर्ण वर्षाचे बारा महिने या देवाचं खूप मोठं पावित्र्य आणि महात्म्य आहे. आता तसं बघितलं तर घटस्थापनेवेळी <clears throat> आपल्या या देवाचे सात मानकरी आहेत. त्यातले मुख्य मानकरी सूर्यकांत पांडुरंग पाटील यांच्या हस्ते घटस्थापना केली जाते. <clears throat> त्याच्यानंतर रोज सकाळी संध्याकाळी सकाळी बारा वाजता संध्याकाळी दहा वाजता देवाची दुपारत वगैरे केली जाते. तसं पाहता बघितलं तर या नवरात्रीचे उपवास हे ज्योतिबा बसतात. डोंगरचा श्री ज्योतिबा ज्या दिवशी बसतो तेव्हापासून उपवास चालू होतात. तेव्हापासून पाण्याचा एक थेंबही घ्यायचा नाही असा या उपवासाची परंपरा आहे. ज्योतिबा बसेल त्या दिवशी पूर्ण निरंकार उपवास. त्याच्यानंतर ज्या दिवशी घट बसतील त्या दिवशी पूर्ण सकाळ संध्याकाळ उपवास. त्याच्यानंतर संध्याकाळची लोक देवटेकावरून ज्यावेळी ज्योतिबा देवस्थान खाली घेऊन येतात त्यावेळी त्याच्या देवासोबतच नवरात्रकरी मंदिरात येतात. त्याच्यानंतर संध्याकाळी घट बसवून त्याची स्थापना केली, घटस्थापना होते. त्याच्यानंतर मग दुपारात आरती करून त्यानंतर मग नवरात्रकऱ्यांना जे गावातील ग्रामस्थ वगैरे येतात त्यांना चमच्याभर तीर्थ दिलं जातं. देवाच्या अंगावरती उतरून ते तीर्थ दिलं जातं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसाचा उपवास हा निरंकार असतोय. त्या दिवशी सुद्धा सकाळी चमच्याभर तीर्थ, संध्याकाळी चमच्याभर तीर्थ आणि मग तिसऱ्या माळेला मग इथं फराळाला सुरुवात होते. तशा पद्धतीनं रोज पहिल्या माळेपासून देवाच्या आपली नऊ प्रकारचे नऊ पेरावे केले जातात.
नऊ प्रकारे पूजा बांधली जाते. त्याच्यानंतर आठव्या दिवशी जागर येतो. जागरा दिवशी सकाळी लवकर नवरात्र घरी घरी जाऊन आंघोळ करून वगैरे येतात. त्याच्यानंतर देवाचा पूर्ण पोशाख बदलला जातो, अभिषेक वगैरे होतो त्यांच्या हस्ते, नवरात्रकरांच्या हस्ते, दंडस्थान घालणारे लोक आहेत त्यांच्या हस्ते सुद्धा अभिषेक केला जातो इथं. त्याच्यानंतर देवाची घोड्यावर स्वार पूजा बांधून मग महाआरती होते. त्याच्यानंतर मग ह्या ज्या गावच्या ज्या सीमेवरती जे लांबचे देवस्थान आहेत, जसं की आज तामजाई देवी आहे, तुकाई देवी आहे, सातशोला म्हसोबा आहे, हनुमंत आहे, सातळी देवी आहे, मूळ स्थान ज्योतिबाचं देवटेक, तिथपर्यंत अशी प्रदक्षिणा नवरात्रकरांची होते. त्याच्यानंतर संध्याकाळी त्यांची गावातनं <clears throat> ढोलासोबत नगर प्रदक्षिणा होते. त्याच्यानंतर मग संध्याकाळी देवाला वगैरे कोणाचं काय नवसाच असेल काय असेल त्याच्या ओटी वगैरे भरली जाते. जे काय भाविक आहे ते देवाला तेल घालण्यासाठी वगैरे येतात. नऊ दिवसात खूप मोठा <clears throat> कार्यक्रम होतो इथं. मध्येच धनगरी वय होतात, शाहीर गाण्याचा कार्यक्रम होतोय, कीर्तनाचा कार्यक्रम होतोय, भजनाचा कार्यक्रम होतोय, असे विविध प्रकारचे नऊ दिवस कार्यक्रम केले जातात. त्याच्यानंतर जागर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी देवाचे पालखी, जागरा दिवशी संध्याकाळी पालखी निघते. पालखी निघाल्यानंतर संपूर्ण गाव ह्या पालखीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असते. त्याच्यानंतर पालखी झाल्यानंतर चौकाचा घट हलवला जातो. त्याच्यानंतर नवरात्रकरांचा फराळ होतोय. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दंडस्थानवाले येतात. मग त्या दिवशी पूर्ण निरंकार, दंडस्थानवाल्यांचा सुद्धा उपवास होतो, नवरात्रकरांचा उपवास होतो. त्याच्यानंतर मग बारा वाजता जो घटस्थापने दिवशी घट बसवलाय त्याची सांगता केली जाते. अशा पद्धतीनं दहा दिवसाचा एक दहा कार्यक्रम असतात. त्याच्यानंतर ज्या दिवशी देव उठतील, घट हलवला जातो, त्या दिवशी दुपारी डोंजाईचं मूळ स्थान असलेला डंग ह्या ठिकाणी जाऊन तिथं देवाची पालखी जाते. नवरात्रकडे दंडस्थानावर जातात, तिथं देवाची महाआरती होते. त्याच्यानंतर या पूर्ण दसऱ्याच्या कार्यक्रमाची सांगता होते. अशा पद्धतीनं या नऊ दिवसाच्या दहा दिवसाच्या कार्यक्रमाचा हा पूर्ण लेखाजोखा आहे.
आंबार्डे नगरीचा घटस्थापनेपासून ते शेवट दसऱ्यापर्यंतचा संपूर्ण इतिहास या ठिकाणी आपण आपल्या या आंबार्डे नगरीतल्या तरुणांच्यासाठी आणि या तालुक्यातल्या तरुणांच्यासाठी प्रेरणा देण्यासाठी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेला आहे. तरी याचा संपूर्ण तरुणांनी योग्य तो विचार करून आपल्या वाडवडिलांनी चालू केलेली परंपरा आपण यापुढेही अशीच चालवूया अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.